मित्रांनो, काल एक भव्य दिवस मैदान पार पडलं, ज्याला आता इथून पुढे हिंदकेसरी म्हणून ओळख जाईल असं 5 लाखाचं मैदान, कासेगावकरांचं हिंदकेसरी मैदान पार पडलं. आणि या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी जो गेल्या वर्षी फ्लॅटचा मानकरी झाला, तोच यावर्षी हिंदकेसरीचा मानकरी झाला आणि त्याचबरोबर 5 लाखाचा मानकरीसुद्धा झाला. असा कळंबीचा शंभू आणि त्याच्यासोबत होता छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस चिमण्या आणि आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासुर या मैदानात 5 नंबरचा मानकरी झाला. त्याच्यासोबत होता एक नवीन चेहरा जलवा. तर मित्रांनो, बकासूरचा आगामी नियोजन काय हा देखील सर्वांना प्रश्न पडला असेल. तर 20 तारखेला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडत आहे पृथ्वीराज बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त वडगाव हवेली कराड या ठिकाणी. आणि या मैदानात प्रथम प्रथम क्रमांकाला बक्षीस असणार आहे 1 लाख, 2ला असणार आहे 71,000, तर 3 नंबरला असणार आहे 51,000. असं हे भव्य दिवस ओपनचं मैदान. या मैदानात बकासूर आपल्याला 100% पाहताना पाहायला मिळणार आहे. तरी बकासूरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूरचा पायरा कोण असेल हे कमेंट करून नक्की सांगा. लवकरच आपण पायरा घेऊन येऊया. तर फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. साथ मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.